काल आपण बनवलं होतं चिकन रेसिपी. तर चॅनलवर नवीन असाल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा नवनवीन रेसिपींसाठी आणि ब्लॉगसाठी.
ही आला पेस्ट आहे तयार करून घेतलेली घरगुती. होतो.
वाटण एकदम बारीक करून घेतलेलं आहे ना. आता आपण कढई तापत ठेवली आणि त्याच्यात तेल ओतते मम्मी.
हे
कढीपत्ता टाकलाय आणि आता
आला पेस्ट, आलं पेस्ट, मसालो टाकायचा, हळद टाकायची, हळद टाकली, गरम मसाला टाकायचा.
हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं थोडंसं.
हो.
त्याच्यानंतर गरम मसाला टाकते,
चिकन चिकन मसाला घे बा, पावभाजी चिकन मसाला
चिकन मसाला.
दहा केलेला
आता ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं
त्याच्यात वाटप टाकायचं, वाटण ते पण चांगलं ढवळून घ्यायचं.
वाटण ना. एक इकडे एक साईडला मम्मी फ्राय करते चिकन. आता मस्तपैकी उकळी आली. आता याच्यामध्ये काय टाकणार? चिकन.
चिकन घालून आणि ढवळून घेणार.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं ना.
हं.
आता जे वाटण होतं ते उरलेलं असतं, त्याच्यात थोडंसं पाणी टाकून ते परत पाणी टाकायचं चिकनमध्ये, छान टेस्ट येते.
ते
याच्यात आता आपण चवीपुरते मीठ टाकणार,
करून घ्यायचं असं.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं म्हणजे मीठ लागेल व्यवस्थित. आता किती मिनटं ठेवायचं आहे चिकन शिजेपर्यंत ना,
हां.
तोपर्यंत आपल्या इकडे सिक्स्टी फाय पण झालेलं आहे, थोडंसं बाकी आहे. आता आपल्या चिकनला मस्तपैकी उकळी आली आहे, बघू शकताय. रेडी आहे खाण्यासाठी चिकन.